नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, समोर आलेल्या प्रोमोमध्ये अंकिता वालावलकरचे बिग बॉस मराठीच्या घरातून इविक्शन झालेले दाखवण्यात आलेले आहे. म्हणजेच या आठवड्यामध्ये अंकिताला घराबाहेर काढण्यात आलेले आहे. अंकिता बिग बॉस मराठीच्या घराबाहेर पडलेली आहे आणि अंकिताचे इविक्शन पाहून प्रेक्षक मात्र प्रचंड नाराज झाले आहेत, कारण या आठवड्यामध्ये वोटिंग लाईन या बंद होत्या आणि तरी देखील अंकिताला बाहेर काढल्याने प्रेक्षक हे बिग बॉस मराठीवर नाराज झाले आहेत. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार अंकिताला बिग बॉसच्या घराबाहेर काढलेलं नाहीये. मित्रांनो, अंकिताला एका सिक्रेट रूममध्ये ठेवलं जाणार आहे आणि तिला घरातील स्पर्धकांवर लक्ष ठेवण्याचं काम दिलं जाणार आहे, ज्यानंतर अंकिताला घरातील स्पर्धकांचं खरं रूप पाहायला मिळणार आहे, जेणेकरून बिग बॉस मराठीमध्ये एक मोठा ट्विस्ट आणला जाऊ शकतो. आणि याचमुळे अंकिताला बिग बॉसच्या घराबाहेर काढण्याचं फक्त नाटक केलं आहे. अंकिताला एका सिक्रेट रूममध्ये ठेवलं जाणार आहे, अशी माहिती आता समोर आली आहे.